इयत्ता चौथी, विषय बालभारती, पाठाचे नाव आहे आम्हालाही हवाय मोबाईल. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न एक, कोण कोणास म्हणाले ते लिहा. प्रश्न एक, माझं एकदा ऐक ना आई. उत्तर, असे मुलगी आईला म्हणाली. प्रश्न दोन, कशासाठी म्हणजे काय? उत्तर, असे मुलगी आईला म्हणाली. प्रश्न तीन, अरे ग्रंथालयात अभ्यास करतोय. उत्तर, असे दादा मित्राला म्हणाला. प्रश्न चार, उद्या नक्की येणार शाळेत? Thank you sir. उत्तर, असे मुलगी शिक्षकांना म्हणाली. प्रश्न दोन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न एक, आम्हालाही हवाय मोबाईल या पाठाचे लेखक कोण आहेत? उत्तर, आम्हालाही हवाय मोबाईल या पाठाचे लेखक सूर्यकांत सराफ हे आहेत. प्रश्न दोन, पाठातील मुलीला काय हवं आहे? उत्तर, पाठातील मुलीला मोबाईल हवा आहे. प्रश्न तीन, पाठातील मुलगी कोणाकडे मोबाईल मागत आहे? उत्तर, पाठातील मुलगी तिच्या आईकडे मोबाईल मागत आहे. प्रश्न चार, पाठातील मुलगी तिच्या बर्थडे पार्टीला मित्रमैत्रिणींना कसे बोलावणार आहे? उत्तर, पाठातील मुलगी तिच्या बर्थडे पार्टीला मित्रमैत्रिणींना मोबाईलवरून फोन करून बोलावणार आहे. प्रश्न पाच, शाळेत फोन करून मुलगी सरांना काय सांगणार आहे? उत्तर, आज मी शाळेत येणार नाही असे मुलगी शाळेत फोन करून सरांना सांगणार आहे.
प्रश्न सहा. पाठात आलेली दहा जोडाक्षरे लिहा. उत्तर. म्हणालीस, सगळ्यांसारखा, बोलण्यासाठी, गंमतच, आम्हालाही, महत्त्वाचं, गेम्स, महिन्यात, सुट्टी, मस्त. प्रश्न तीन. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. एक. सगळे, सर्व. दोन. गंमत, मजा. तीन. मित्र, सोबती, सखा. चार. गरज, निकड, आवश्यकता. प्रश्न चार. खालील शब्दांचे विरोधार्थी शब्द लिहा. एक. आधी, नंतर. दोन. लवकर, उशिरा. तीन. येशील, जाशील. चार. नेतो, आणतो. धन्यवाद.